नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र सईला घेऊन मिहीर आणि कोमलच्या घरी आलेली असते आणि घर बघून मात्र ती खूपच खुश होते की भारी घर घेतलेलं आहे यांनी, यांनी स्वतःच्या कमाईतनं घेतलं आहे का ही पण सागरची मेहरबानी आहे काय माहिती, आणि असं म्हणून ती खुश होत असते. तेवढ्यात मात्र तिच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि तो मेसेज ती बघते तर तिला कळतं तिचे बँक अकाउंट ब्लॉक झालेले आहे. त्यामुळे ती बँकेला खूप फोन लावते पण फोन मात्र लागत नाही. आणि आता इकडे मात्र सावनी घाईघाईने बँकेत जायला निघते, परंतु आता तिला सई अडवते आणि प्लीज माझी ट्युशन आहे, मला तिथपर्यंत सोड, इथली जागा नवीन आहे, मला माहीत नाही, त्यामुळे तू मला सोड, लागलंच तर येताना मी येईल. ती अक्षरशः तिच्यासमोर हातही जोडते, परंतु सावनी मात्र तिला धक्का देते आणि मला आता खूप कामं आहे, तू आता जा अभ्यास कर, त्रास देऊ नको उगाचच, असं म्हणून आता ती तिथून रागात निघून जाते. इकडे मात्र मिहीर तिला समजावतो, तिचे डोळे पुसतो, तू काळजी करू नको, मी तुला ट्युशनपर्यंत सोडेल, असं म्हणून तो तिला तिथून घेऊन जातो. त्यानंतर मात्र आता मुक्ताने सांगितल्याप्रमाणे तो मुक्ता आणि सईची भेटसुद्धा घडवून आणतो. इतक्यात मात्र मुक्ता तिला लांबनं बघते आणि आता मुक्ताला खूपच समाधान मिळतं. त्यानंतर आता मुक्ता जेव्हा तिच्याकडे जात असते तेव्हा तिच्या पायाला ठेस लागते आणि ती खाली पडते. तेवढ्यात लगेच सई तिथे धावते आणि सईला मात्र तिचा चेहरा दिसत नसतो, परंतु ती तिला मदत करते. त्यानंतर मुक्ता म्हणते, जर तू माझा चेहरा बघितला असता तर तू मला मदत केली नसती ना? तर सई म्हणते, नक्कीच केली असते. दुसरीकडे मात्र आता सावनीचं काम होत नाही म्हणून आता ती सागरला सतत फोन लावत असते, परंतु सागरही तिचा फोन घेत नाही, त्यामुळे ती खूपच चिडते. इकडे मात्र आता कोळींच्या घरामध्ये खूपच वाद पेटलेला असतो. इकडे इंद्रा म्हणत असते की मी बघतेच आता, मी कालच आता कोयत्याला धार केलेली आहे आणि ती सावनी कशी तुला तिला भेटू देत नाही ना, तेच मी बघते, चल तू माझ्याबरोबर, असं म्हणून ती मुक्ताला बोलू लागते. तेव्हा आता मुक्ता तिला शांत राहायला सांगते. त्यानंतर आता सगळा प्लॅन ते एकमेकांसोबत डिस्कस करतात आणि आता एकमेकांसोबत राहणार, एकमेकांना साथ देणार असं ते म्हणत असतात. आणि आता इंद्राला मात्र सगळे घरातले फॅमिली मेंबर शांत करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता मात्र वेश बदलून सईची केअरटेकर बनून त्यांच्या घरात जाते. तेव्हा सावनी म्हणते, कोण आहे तुम्ही? तर तेव्हा ती म्हणते, मी हिची केअरटेकर आहे आणि मी हिच्यासोबत खेळायला आणि हिला सांभाळायला आलेली आहे. आणि मात्र आता लगेचच सावनीला तिला बघून फारच आश्चर्य वाटतं, परंतु ती तिला ओळखू शकत नाही. आणि आता मुक्ता मात्र सईच्या जवळच राहणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.